प्रक्त, पत्र प्राप्त काय काय धमकी कशा प्रकारची आणि काल माझ्या कार्यालयामध्ये नावी एक इन्व्हेलप आलं त्या इन्व्हेलप मध्ये तीन धमकीचे पत्र त्या ठिकाणी होते विशिष्ट एका समाजाचा उल्लेख त्याच्यामध्ये होता आणि त्या समाजाकडून जिवंत मारण्याची धमकी त्या ठिकाणी होती सर तंसे जुता अशा लाईन ही तिन्ही पत्रामध्ये त्या ठिकाणी होती इंदिरा गांधी ह्या पंतप्रधान असताना त्यांची सुरक्षा त्यांना वाचवू शकली नाही आमदाराला काहीच त्या तुलनेत सुरक्षा नसते ती सुरक्षा जरी असली तरीही जिवंत मारू धड शरीरापासून वेगळं करू तुकडे तुकडे करू आम्ही बकरे कापणारे आहोत त्या पद्धतीने तुलासुद्धा जिवे मारू अशा पद्धतीचं ते पत्र तीन पत्र मला काल प्राप्त झालेले आहे आता त्या संदर्भात तक्रार करण्यासाठी मी पोलीस स्टेशनला जाते